आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दहावी बारावी बोर्ड परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. यंदा परीक्षा 10 दिवस आधी, 21 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारा एकमेव channel Akil Tamboli sir classes. 10th 12वी board exam time table. Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदाच्या दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या आहेत. परीक्षा लवकर होणार. यंदा दहावी आणि बारावी परीक्षा नेहमीपेक्षा 10 दिवस आधी होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी कमी वेळ मिळणार आहे. अभ्यासाचे महत्त्व. विद्यार्थ्याकडे फक्त 3 महिन्याचा अभ्यासाची कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे नियोजनबद्ध अभ्यास करणे आवश्यक आहे. आता वेळ वाया न घालवता अभ्यासाला लागा. दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा आली की विद्यार्थ्यांच्या तसेच पालकांच्या मनात देखील भीती असते. दहावी आणि बारावीच्या परीक्षा जवळ आल्या की विद्यार्थ्यांना आणि पालकांना काळजी वाटते. अनेक वेळा परीक्षेदरम्यान अनेक अडचणी येतात. परीक्षा सुरू असताना काही अडचणी येऊ शकतात, परंतु आता तुमच्याकडे अजूनही 3 महिन्याचा कालावधी आहे. तुम्ही ह्या 3 महिन्याच्या कालावधीत चांगले नियोजन करून अभ्यास करू शकता. Smart choice in for city communities. पण सध्या तुमच्याकडे अजून 3 महिने आहेत. तुम्ही योग्य नियोजन करून अभ्यास केल्यास चांगले परिणाम मिळू शकतात. येत्या दहावीची परीक्षा पेपर मराठी, हिंदी आणि तसेच प्रथम भाषाचा असणार आहे. येत्या दहावीचा पहिला पेपर मराठी, हिंदी तसेच प्रथम भाषेचा असणार आहे. दहावीचा पहिला पेपर मराठी, हिंदी किंवा तुमच्या पहिल्या भाषेचा असेल. चूज the smarter. म्हणून विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. म्हणून अभ्यास करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि मन लावून तयारी करा. यावर्षी कॉपीची चोरी रोखण्यासाठी परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे लावले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने परीक्षा वेळापत्रक जाहीर केल्यानंतर राज्यभरातून काही तक्रारी मागवल्या होत्या. या संदर्भात फक्त 40 तक्रारी आल्या आणि त्या साधारण स्वरूपाच्या होत्या. त्यामुळे बोर्डाने केलेले नियोजन अंतिम असे ठरवले आहे. इयत्ता 12वी प्रात्यक्षिक परीक्षा 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. लेखी परीक्षा 11 फेब्रुवारीपासून ते 18 मार्चपर्यंत होणार आहे. येत्या दहावीच्या बाबत बघूया. येत्या दहावी प्रात्यक्षिक परीक्षा 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान घेतली जाणार आहे. लेखी परीक्षा 21 फेब्रुवारीपासून 17 मार्चपर्यंत चालणार आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.